सत्ता कुणाच्या हातात द्यायचं, या देशाचा कारभार कुणाच्या हातात द्यायचं ही ठरवणारी निवडणूक आहे. गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींनी या देशाचा दहा वर्षामध्ये केलेली प्रगती आपण गेल्या स्वातंत्र्याच्या काळापासून आजपर्यंत बघितलं असताना, स्वातंत्र्य काळापासून आजपर्यंत ज्यांनी साठ वर्ष सत्ता भोगले ते ती प्रगती करू शकले नाही. केवळ दहा वर्षामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींनी केलं. या देशाला आर्थिक विकासामध्ये जगामध्ये पाचव्या क्रमांकावर आणलं. आपल्या देशाचे आदरणीय नरेंद्रजी मोदी म्हणतात, मला जर करता पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान केलं तर दोन हजार सत्तावीस ला या देशाला जगाच्या तिसऱ्या क्रमांकावर आर्थिक प्रगती नेईल, हे जगा आपले नरेंद्र मोदीच करू शकतात. या.